सूरज चांद रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
तडीपार अमित शहाचा.
या अमित शहाचं करायचं काय? निषेध, निषेध, निषेध.
संविधानानं दिलेल्या अधिकारानं परभणीमध्ये आंदोलन करणाऱ्या सोनावणेचं प्रकरण असेल, बीडमध्ये जनतेच्या कामासाठी त्या ठिकाणी धडपड करणाऱ्या संतोष देशमुख सारख्या सरपंचाचा वध असेल, हे सारे संविधानावर होणारे आघात आहेत. आणि मित्रांनो, आज लोकसभेच्या निवडणुका संपल्यात, आज विधानसभेच्या निवडणुका संपल्यात. आता त्यांना दिखावा करण्याची, उठता बसता शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायची गरज उरलेली नाहीये. आज त्यांना संविधानानं काय अपेक्षित आहे याची पर्वा करायची गरज राहिलेली नाहीये. आज त्यांच्या मनामध्ये जी मनुस्मृती आहे त्याचा अंमल करण्याच्या दिशेनं यांची पावलं पडताना आपण अनुभवतोय. ह्या तडीपारला माहिती नाही, स्वर्ग पाताळ कुणी आजपर्यंत बघितलेला माणूस या पृथ्वी तलावर नाहीये, पण नरक यातना भोगणाऱ्या कोट्यावधी लोकांना सुखाचं जिणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी या पृथ्वीवर दिलेलं आहे. याची जाण, ही माहिती दुर्दैवानं या देशाच्या गृहमंत्र्याला नाहीये. भविष्याच्या कालखंडामध्ये नाउमेद न होता यांना या साऱ्या गोष्टीची किंमत मोजावी लागेल. या दिशेनं आपण जागरूकपणानं काम केलं पाहिजे, तर आणि तरच आपण खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत अमित शहानं जे भाष्य केलं त्याचा निषेध केला किंवा त्याच्या विरोधात आहोत असं होईल. आपण सारेजण त्या दिशेनं मार्गक्रमण करूया. अमित शहा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेचा दोन वेळेला लाभार्थी झालेला आहे. गुजरातमध्ये तडीपार होताना त्या आंबेडकरांच्या घटनेचाच प्रसाद मिळालेला होता. आज या देशाच्या गृहमंत्री पदावर बसताना त्याला या देशाच्या राज्यघटनेचाच लाभ आहे. पण ही गोष्ट अमित शहावर थांबत नाहीये. मित्रांनो, या गोष्टीचा कुणीही त्या ठिकाणी संसदेमध्ये त्या गोष्टीच्या बाबतीत दिलगिरी व्यक्त केलेली नाहीये.
म्हणलं तर त्यांची पहिली जबाबदारी काय आहे? तर कायदा सुव्यवस्था राखणं, समता, बंधुता, सामाजिक एकता राखणं ही नैतिक जबाबदारी आहे. ही मूळ जबाबदारी असताना गृहमंत्री जर एवढ्या बेजबाबदारपणानं बोलत असेल तर आज अमित नावाच्या पुढं जी येणार नाही.
खरं तर आहे ते पद काल कोणाकडे तरी होतं, आज कोणाकडे तरी आहे, उद्या कोणाकडे तरी असेल, पण जो हा देश आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं कालही होता. आणि मला असं वाटतं, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज या नावाशिवाय सुरूच होऊ शकत नाहीये. त्याच्यामुळे वक्तव्य करणारे जे भाजपाई आहेत त्यांचा निषेध करण्याची ही वेळ आहे.
देशवासियांची भूमिका आहे त्या ज्यांनी ह्या देशाला राज्यघटना दिली, संविधान दिले, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान ह्या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे जर संसदेमध्ये करत असतील तर याच्यासारखी निंदनीय बाब कोणती नाही. एकीकडे बाबासाहेबांचा अपमान स्वतः करायचा आणि याचे सगळे खापट जे राहुलजी गांधी यांच्या राजीनाम्याची मागणी करतात, संसदेबाहेर यांचेच खासदार हे राहुलजींना धक्काबुक्की करतात. तिथे सगळी सीसीटीव्ही यंत्रणा असताना देखील राहुलजी आणि काँग्रेसवर खोटे आरोप करून गुन्हे दाखल करतात, कारण यांना हे संविधान मान्य नाही आणि हे मनुस्मृती मानणारे आहेत. म्हणून पुन्हा एकदा या देशामध्ये मनुस्मृती आणण्यासाठी आणि संविधान संपवण्यासाठी हा भाजपाचा पूर्वनियोजित असं हे षडयंत्र आहे. याच्यामध्ये त्यांच्या जे पोटात होतं ते ओटावर आलेले आणि या घटनेचा संपूर्ण देशवासी म्हणून आम्ही त्यांचा आज निषेध करतो. त्यांनी टेलिव्हिजनवर पाहिलं असेल, त्यांचे जे युवा सहकारी कार्यकर्ते ते प्रसिद्धी माध्यमांना सांगतात का राहुलजींनी अमित शहा यांचा राजीनामा मागितला, वारंवार ते राजीनामा मागतात आणि हे राजीनामा मागतात हे चुकीचं आहे, म्हणून हा काँग्रेस पक्षावर केलेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे आणि ह्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज 23 तारखेला निकाल लागल्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन होण्यासाठी लागलेला उशीर, यांना मलईची खाती कोणाला मिळतील यासाठी त्यांची भांडणं चालू आहेत. अर्थ खाते यांना पाहिजे, गृह खाते यांना पाहिजे, नगर विकास खाते यांना लोकांच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही, फक्त मलई खात्यासाठीच यांचा हट्टा चालू आहे. आणि ह्या देशामध्ये आपण पाहिलं असेल का एका तासामध्ये ते अचानक मतं कशी वाढले, ईव्हीएम मध्ये त्या बॅटऱ्या दिवसभर वापरून सुद्धा 99% कशा आल्या, ह्या विरोधात आता महाविकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये स्वाक्षरी मोहीम राबवणार आहे आणि लोकांपर्यंत जाऊन यांचा खरा चेहरा तो लोकांना दाखवणार.